नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. दैव बलवत्तर म्हणून बचावले वीस जण, बॅरिगेट्स तोडून बस आंबेत घाटात अडकली. सडवे सुतारवाडी लोहारवाडी येथील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. कोरोना जे एन वन व्हेरिएंटच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांकडून आढावा बैठक. एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत. दैव बलवत्तर म्हणून सुदैवाने वीस जण बचावले. मुंबईहून दापोलीकडे निघालेल्या बसचा ब्रेक निकामी झाल्याने अपघात झाल्याची घटना घडली आहे. यावेळी या बसमध्ये वीस प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती बस चालक रितेश तानवडे यांनी दिली आहे. घाटात नव्याने लावण्यात आलेल्या बॅरिगेट्समुळे ही बस खोल दरीत जाता जाता वाचली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता, अशी माहिती या वाहन चालकाने दिली आहे. हा अपघात आंबेत घाटात घडलाय. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना नेते तथा माजी मंत्री रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत सडवे सुतारवाडी आणि लोहारवाडी येथील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. सडवे सुतार लोहारवाडी येथील मधुकर जांभळे, दीपक काताळकर, विश्वास चांदोरकर यांच्यासह असंख्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्वांचे शिवसेनेत स्वागत करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. वळूयात पुढच्या बातमीकडे. देशात आणि राज्यात सध्या जे एन वन हा कोरोनाचा नवा व्हेरिएंट आढळून आलाय आणि याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आरोग्य यंत्रणेची बैठक घेतली. चाचण्यांचे प्रमाण वाढवावे, चाचण्या करण्यासाठी लागणाऱ्या तज्ज्ञांची आणि तंत्रज्ञानांची नेमणूक करावी, जिल्ह्यात पुरेसा औषध साठा उपलब्ध ठेवावा, नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचे पालन करण्याचे निर्देश पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी किशोर तावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक सौरभ अगरवाल यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी सई धुरी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ अगरवाल आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील हे देखील उपस्थित होते. सर्वांना उत्सुकता लागलेली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा तसेच भारताचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दापोली विधानसभा क्षेत्रात आयोजित करण्यात आलेली कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत ही एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत ही बैलगाडा शर्यत संपन्न होणार आहे, अशी माहिती दापोली विधानसभा क्षेत्राध्यक्ष अमित कदम यांनी दिली आहे. विभागस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत तसेच वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये एस एम इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी फुरकान कयूम नाडकर याने कांस्य पदकाची कमाई केली आहे. सदर स्पर्धेमध्ये खेड तालुक्यातील चिंचघर येथील S M foundation education and charitable trust संचलित एस एम इंग्लिश स्कूलचा नववीमध्ये शिकणारा विद्यार्थी फुरकान कयूम नाडकर याने कांस्य पदकाची कमाई केली आहे. त्याच्यावरती आता सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. या भरीव कामगिरीमध्ये त्याने चिकाटी, जिद्द आणि मेहनत तसेच प्रयत्न याच्या जोरावरती हे यश संपादन केलंय. त्यामुळे शाळेचं नाव त्याने उंचावलंय. त्याच्या या यशामुळे शाळेचं नाव उंचावलं गेलं असल्याची प्रतिक्रिया यावेळेस संस्थेचे अध्यक्ष कयूम नाडकर तसेच संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर यांनी व्यक्त केली. खेड तालुका विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार समाज खेड संस्थेतर्फे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विद्यार्थी गुणगौरव आणि ज्येष्ठ नागरिक सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले. चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा वाजता खेडमधील पेन्शनर्स हॉल येथे संस्थाध्यक्ष भास्कर महादेव पालकर यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये समाजामधील दहावी आणि बारावीत पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या तसेच इंजिनियर, डॉक्टर, वकील झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जाणार आहे. समाजातील विशेष पुरस्कार मिळवलेल्या बांधवांबरोबरच सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी आणि समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन खेड तालुका विश्वकर्मा पांचाल सुवर्णकार समाजातर्फे करण्यात आले.
वेरळ येथील श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे शालेय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ करण्यात आलाय. एकवीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सदर शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहेत. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी राजेंद्र मुणगेकर आणि श्रीकृष्णन यादव हे उपस्थित होते. शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये नर्सरी ते अकरावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवलाय. यात कबड्डी, लंगडी, खो खो, व्हॉलीबॉल अशा सांघिक खेळांचा तर उंच उडी, लांब उडी, धावणे, सॅक रेस, गोळाफेक, थाळीफेक अशा वैयक्तिक खेळांचा देखील समावेश आहे. विद्यार्थ्यांना संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय संस्थापक समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, शाळेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांनी प्रोत्साहित करून त्यांना शुभेच्छा देखील दिल्यात. खेड येथील वैश्य हनुमान मंदिराच्या दुरुस्ती बांधकामाचा शुभारंभ श्री वैश्य हनुमान मंदिर खेड येथे श्रीफळ वाढवून करण्यात आला. या प्रसंगी समाजाचे अध्यक्ष राज पाटणे, विनोद पाटणे, मीनार चिखले, प्रेमल चिखले, अभिजित कानडे, निनाद गांधी, आबा संसारे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील म्हाळुंगे गावातील विकास कामांचा उद्घाटन सोहळा आणि भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलाय. शनिवारी तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अकरा वाजता दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना आणि युवती सेना यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी केलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेडमधील प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे दादा धामणकर यांचं वृद्धापकाळाने निधन झाले. चेतन धामणकर यांचे वडील दादा धामणकर यांचं निधन झाले. त्यांच्या जाण्याने खेडमधून हळहळ व्यक्त केली जाते. त्यांना विविध स्तरातून आता भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. बावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता त्यांचे अंत्यविधी पार पडले. एकवीस डिसेंबर रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी, जावई, सून आणि नातवंड असा परिवार आहे. अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मुंबई येथे पार पडलेल्या Goju-Ryu karate do martial art association India आयोजित आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या सुजल सत्यम यादव यांनी कांस्य पदक पटकावून शाळेचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती चमकावलंय. त्याला लाठीकाठी या खेळाची विशेष आवड आहे. या खेळामध्ये त्याने अनेक स्पर्धांमध्ये सहभागी होऊन यश देखील संपादित केलंय.
सुजल याला कराटे प्रशिक्षक सेन्साई दीपक कदम यांचं मार्गदर्शन लाभलंय. सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिराबाई बुटाला, कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, स्कूल कमिटीचे चेअरमन राजेशभाई बुटाला, संचालक संजय बुटाला, समन्वयक गरुड सर तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि मान्यवर यांनी त्याला शुभेच्छा दिल्या. पुन्हा भेटू नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.